लाडकी बहीण योजना म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर मतदारांसाठीची केवळ एक आमिष दाखवणारी योजना होती. याच्यासाठी अजून कुठला ढळढळीत पुरावा पाहिजे? आज जी बातमी आलेली आहे ती या सगळ्या संदर्भात खूप धक्कादायक आहे. राज्यभरातल्या 4000 महिलांनी या योजनेचा लाभ आपल्याला नको, योजनेचे पैसे परत करण्यासाठीचा अर्ज जो आहे तो राज्य सरकारकडे केलेला आहे. निवडणुकीच्या आधी घोषणा, चर्चा काय होत होत्या की लाडक्या बहिणीचा हप्ता 1500 वरून 2100 रुपये केला जाणार आहे. तो अद्यापही निवडणुकीला 2 महिने झाले निकालाला, त्याच्यानंतर सुद्धा तो झालेला नाहीये. तो आता बजेटनंतर कधी होतोय ही सगळ्या पुढच्या गोष्टी, पण त्याच्या आधीच ज्या पात्र महिला होत्या किंवा ज्यांना हे पैसे मिळत होते त्याच्यामध्येच आता काटछाट जी आहे ती सुरू झालेली आहे. या 4000 महिलांनी स्वतःहून अर्ज केलेला आहे या योजनेतून आपलं नाव वगळावं म्हणून. असं काय झालं की या लाडक्या बहिणींना आपलं नाव कमी करावंसं वाटलं? त्यांना सरकारच्या कुठल्या गोष्टीची भीती वाटतीये का? नव्या नियमांची भीती वाटतीये का? आणि हा आकडा अजून वाढणार का? ज्या महिला अपात्र ठरतील त्या सगळ्यांचे पैसे सरकार परत घेणार आहे का? जे परत पैसे करणार नाहीत पण ज्यांचे अर्ज चुकीचे सापडतील त्यांच्याबद्दल काही दंडाची तरतूद असणार आहे का? अशा खूप गोष्टींची चर्चा अचानकपणे सुरू झालेली आहे आणि म्हणून त्या गोष्टी नीट समजून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. खरं तर ज्यावेळी ही योजना लागू झाली त्याचवेळी राज्य सरकारच्या तिजोरीवरती त्याचा किती मोठा बोजा पडणार आहे या सगळ्या गोष्टी चर्चेल्या जात होत्या, पण तरी देखील ही योजना लागू झाली. 2 कोटी 67 लाख महिला या योजनेमध्ये पात्र ठरल्या निवडणुकीपर्यंत. निवडणुकीच्या आधी तुम्ही बघा, एकही महिला अपात्र ठरल्याची बातमी तुम्हाला सापडणार नाही, कारण साहजिक आहे निवडणूक तोंडावरती होती आणि सरकारी तिजोरी अक्षरशः म्हणजे रिकामीच करायची होती मतदारांच्यासाठी. आम्हाला मतं द्या, आम्हाला निवडून द्या, हे वाटल्यास हे पैसे घ्या, अशाच पद्धतीची काही ही योजना जी आहे ती होती. त्यामुळं इतक्या मोठ्या संख्येनं या महिला पात्र ठरल्या. आता आपल्याकडं पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डधारक महिलांची संख्या किती आहे, तर महिला आणि बालविकास मंत्र्यांचंच जे म्हणणं आहे त्याच्यानुसार 1.5 कोटीच्या आसपास या महिला आहेत. पण तरीसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला पात्र ठरल्या. आता ज्या क्षणी निकाल आलेले आहेत त्याच क्षणी राज्य सरकारनं या योजनेसंदर्भात एक पडताळणी करण्याचं ठरवलेलं आहे. छाननी होणार आहे आणि ती छाननी कुठल्या निकषांच्याद्वारे होणार आहे? एकतर या योजनेसाठी 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्नाची अट आहे, ती नीट पाळली जाते की नाही हे बघितलं जाईल. अर्जधारक महिलेच्या घरी चार चाकी कुटुंब आहे की नाही हे बघितलं जाईल. इतर शासकीय योजनांचा त्यांनी लाभ घेतलेला आहे असेल तर जो फरक आहे, जो आधीचा GR आहे त्याच्यानुसार तेवढाच मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त जर अधिक लाभ असेल तर ते नावसुद्धा कट होणार आहे. आता याच संदर्भात एक मागे आपण व्हिडिओ केलेला होता, त्याच्यानुसार ही संख्या किती असू शकते तर ती जवळपास 60 लाखांच्या आसपास असू शकते. त्यामुळं इतक्या मोठ्या संख्येनं महिलांना जर तुम्ही निवडणूक काळामध्ये पैसे दिलेत आणि आता अवघ्या 1.5 महिन्यामध्ये त्यांना अपात्र ठरवत असाल तर ही निवडणुकीसाठीची लाच आहे, नाहीतर काय आहे. कारण आपल्या निवडणूक आयोगाचे जे नियम सांगतात त्याच्यानुसार मतदारांना तुम्हाला कुठलंही आर्थिक प्रलोभन दाखवता येत नाही. ऐन निवडणुकीच्या तोंडावर आलेली ही योजना म्हणजे दुसरं तिसरं काय होतं. आणि तुम्ही हिशोब करा, जर 60 लाख महिला अपात्र ठरणार असतील, आपल्याला अजून नेमका आकडा माहिती नाहीये, कदाचित याच्यापेक्षा कमी जास्त असेलही, पण 60 लाख गुणिले 1,500 जवळपास 900 कोटी रुपये होतात, ते देखील प्रत्येक महिन्याचे. असे 5 हप्ते या सरकारनं या महिलांना दिले, म्हणजे 4,500 कोटींची केवळ निवडणुकीसाठीची लाच झाली का, हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. आणि ती देखील पूर्णपणे सरकारी व्यवस्थेतून व्हाईट मनीद्वारे दिलेली लाच. आता जर या 4,000 महिलांनी अर्ज परत करायला सुरुवात केलेली आहे, आपल्याला या योजनेचा फायदा नको असं म्हणायला सुरुवात केलेली आहे, तर ते कशामुळं? कारण राज्य सरकार एकतर पडताळणी करणार आहे. चर्चा अशाही सुरू झालेल्या आहेत की कदाचित ज्या महिला पैसे परत करणार नाहीत त्यांना काही दंड आकारला जाईल. अर्थात या केवळ चर्चा आहेत, राज्य सरकारच्या वतीनं असं कुठलंही निवेदन जे आहे ते देण्यात आलेलं नाहीये. पण महिलांच्या मनामध्ये कदाचित ही भीती आहे, त्यामुळं या गोष्टींना सुरुवात झालेली आहे. खरं तर राज्यामध्ये भीती वाल्मिक कराडला बसत नाहीये. वाल्मिक कराड हा आत्ता या क्षणाला सुद्धा परळीच्या लाडकी बहीण योजनेच्या नियोजन समितीचा अध्यक्ष आहे. पण भीती कुणाला वाटतेय तर लाडक्या बहिणींना, की सरकारनं दिलेले जे पैसे आहेत ते आपण परत करूयात, नाहीतर आपल्यावरती कारवाई होईल. हा या घडीचा महाराष्ट्रातला न्याय आहे. आणि अजूनही किती महिला आता परत म्हणजे त्यांची छाननी होईल याच्याबद्दल आदिती तटकरे, ज्या महिला आणि बालविकास मंत्री आहेत, ज्यांच्या खात्याच्या अंतर्गत ही योजना लागू झालेली होती, त्यांनी काय म्हटलंय ते आपण ऐका.
की क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे. या 4-4.5 हजार जे आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे. तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे. त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. अशाच पद्धतीनं इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत आहे. सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही 2.5 कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही. पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे 1.5 कोटीपेक्षा सुमारे त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही, कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे, जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठ्याच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे. दुसरी महत्त्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे, ज्याच्यामध्ये 1000 रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो. त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही शासन निर्णयामध्ये एक निर्गमित केलेला आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेतात पण तो 1500 पेक्षा कमी आहे, त्याची जी वरची कॅपिंग आहे ती लाडकी बहीणच्या माध्यमातून दिली जाईल. म्हणजे उदाहरणार्थ नमो शेतकरीचा 1000 रुपयाचा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळतोय. आता 1500 तो करण्याच्या दृष्टिकोनातून वरची जी 500चा लाभ आहे हा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दिला जाणार आणि ह्यामध्ये आम्ही कुठलाही शासन निर्णयामध्ये बदल करत नाही. आपण जो GR सुरुवातीला बघितला किंवा शासन निर्णय जो आम्ही निर्गमित केलेला आहे त्यानुसारच त्या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया सुरू आहे.
म्हणजे सरकार आता पडताळणी करतं आहे. आत्ता या क्षणाला सुद्धा जर महिलांना त्रास होत असेल, महिलांचे पैसे परत जात असतील किंवा त्यांना पैसे परत करावे लागत असतील तर खरं तर विरोधकांनी याच्याबद्दल रान उठवायला पाहिजे. पण महायुतीच्या तीनही पक्षांमध्ये कुठलाही समन्वय नाहीये, तिघांची तोंड तीन दिशेला आहेत, त्याच्यामुळं लाडक्या बहिणींना विरोधकांचा सुद्धा आत्ता आधार नाहीये. आणि जर तुम्ही त्यांचे पैसे परत घेणार आहात किंवा त्या महिलांना आता बाद करणार आहात आधी ज्यांना लाभ मिळत होता, तर मग त्यांच्या मताचं काय? त्यांनी दिलेल्या मतावरती तुमचे आमदार तर निवडून आले, 232च्या पेक्षा मोठं एक संख्याबळ जे आहे ते तुम्हाला मिळालेलं आहे. त्यांच्या जीवावर निवडून आलेले आमदार, त्यांची मतं तुम्हाला चालली, पण आता त्यांचे पैसे परत करण्याची किंवा त्यांचे पैसे बंद करण्याची वेळ तुम्ही त्यांच्यावरती आणताय, हा या लाडक्या बहिणींच्या वरती अन्याय नाहीये का? या संपूर्णच योजनेबद्दल वारंवार बोलून झालेलं आहे. आता जशी निवडणूक संपली, निकाल लागले, त्याच्यानंतर सरकारला आपल्या आर्थिक ताणाचा देखील विचार करावा लागतोय आणि त्या दृष्टीनं एक 7 सदस्यीय समिती सुद्धा सरकारी खर्चाला कुठं काटछाट करता येईल याच्या संदर्भात बसवण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणी योजनेच्या बद्दलचे सुद्धा आकडे काही पुढे मागे येत राहतील, पण या 4000 महिला ज्यांनी स्वतःहून हे अर्ज केलेले आहेत त्यांना खरं तर त्यांनी दिलेल्या मताबद्दल सुद्धा एक अधिकार जो आहे तो मिळायला हवा. ही संख्या मी जसं म्हटलं तसं 2 कोटी 63 लाख लाभधारक महिला आहेत. त्याच्यामधले आता प्रत्यक्षात किती उरत आहेत आणि जो 2100 रुपयांचा हप्ता आहे त्याचं काय होतंय नेमकं पुढं हे पण बघायला पाहिजे. खरं तर निवडणुकीच्या वेळी जो प्रचार होता त्याच्यामध्ये असं सांगितलं जात होतं की आम्हाला जर मतं दिली नाहीत तर ही योजना बंद पडेल. पण आता तेच सरकार इतक्या बहुमतानं निवडून आल्यानंतर देखील या योजनेतून अनेक महिलांची नावं वगळायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना अचानकपणे नावडतं ठरवलं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? ही योजना म्हणजे केवळ धुळफेक होती का? या योजनेबद्दलचे तुमचे जवळचे आसपासचे अनुभव काय आहेत हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.